गुड मॉर्निंग गाईज, आज सुट्टी आहे मला आणि आता मी चाललो आहे दूध आणायला, कारण की दूधवाला येते लेट, त्याच्यामुळे. जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि मागचे पण ब्लॉग बघा, खूप चांगले ब्लॉग आहे. आणि मी पहिले दूध घेऊन येतो, आणखी हिला लागली आहे भूक आणि नाश्ता पण आणायचा होता, थोडा वेळ नाश्ता घेऊन येईल मग.
A few inches later.
आता दूध घेऊन आलो मी आणि इकडे चहा ठेवला. ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी असं वाटतं की मस्त निवांत आराम करावा, पण कालचा दिवस असा होता, रात्रभर झोप झाली नाही आमची. त्रास होऊन राहिला होता, कारण की बॅकमध्ये खूप पेन होऊन राहिलं होतं आणि पोटामध्ये पण थोडंसं वाटून राहिलं होतं. हे असेच दिवस राहते, याच्यानंतर तर अजूनच विचारू नका, याच्यानंतर मस्त दिवस राहते, झोप होणार नाही.
मुवमेंट खूप जास्त चालू झाली.
काल जास्त मुवमेंट होत्या, त्याच्यामुळे झोप नाही झाली, कारण त्रास पण होऊन राहिला होता. रात्री आम्ही 2-3 वाजेपर्यंत जागच होतो, नंतर थोडा वेळ झोप लागली तर वारातून पाऊस उठला. काल बेबीची जास्त मुवमेंट होऊन राहिली होती म्हणून ही थोडीशी तरी कळ पलटवली होती.
फर्स्ट किक आपण काल ऐकली.
आणि हा फर्स्ट किक काल बघितली, म्हणजे 6 मंथपासून स्टार्ट होते ते आणि है ना.
6 मंथमध्ये स्टार्ट झाल्या होत्या, म्हणजे 5 मंथमध्ये स्टार्ट झाला होता, पण एकदम लिटिल बिट, म्हणजे त्या जाणवत पण नव्हता काही एवढ्या. आणि गौरवला नाही फील करता येत होत्या, मला करता येत होत्या. तर आता 6 मंथमध्ये तर बापरे, म्हणजे आता 7 मंथ बस एंडिंगला, 6 मंथच्या एंडिंगला एवढ्या किक चालू झाल्या की मुवमेंट खूप जास्त आहे आणि रात्री झोपेत सुद्धा खूप मुवमेंट होत आहे. मैत्री एकदमच एक्स्ट्रा ॲक्टिव्ह दिसत आहे, <laughs> एकदम कबड्डी खेळत आहे की काय. आणि रात्रभर मला बॅकबोनमध्ये खूप पेन झालं, कारण ॲक्च्युली हे जे भार असतो असं सगळं घेऊन असं पलटावं लागतं, तर रात्रभर झोप नाही. खरं तर इतकं लिटरली पेन करत होतं की मला रडायला येत होतं, म्हणजे कळत नव्हतं की काय करू काय नाही. कारण कसं आहे, आता मी जर रडली तर गौरवची फाटून जाईल, मलाच भीती वाटत होती. आणि रात्रभर झोप नाही झाली, काहीच झोप नाही झाली. आज गौरवला सुट्टी आहे, त्याला म्हटलं चहा ठेव, मी बाकी सगळे कामं केले, आता चहा वगैरे घेतो.
आणि बघा ग्रिल लावल्यावर किती हे स्पेस खाली खाली दिसते, मस्त ग्रिल लावल्यावर.
आणि खूप मस्त ते क्लीन आणि प्रॉपर झालं सगळे कामं वगैरे झाले.
आज इकडे कुंड्या येऊन जाईन. आज या सगळ्या कुंड्या चेंज करायच्या, म्हणजे याच कुंड्या आम्ही दुसऱ्या आणणार आहे. आणि फुलपैकी मस्त.
तर भांड्याचं टोपलं पण ठेवायला स्पेस मिळाली मला. म्हणजे किचनमध्ये एवढा पसारा होत होता ना की सुचत नव्हतं. तुम्हाला माहिती आहे आमचं किचन खूप छोटं आहे, तर आता मला इथे मस्त बाल्कनीत आपलं टोपलं पण राहते, माझं भांड्यांचं इथे बाल्कनी पण क्लीन झाली.
आणि हे कॅनोपी जेव्हापासून लावली ना तेव्हापासून पाऊस पण याच्यावर पडत नाही.
आणि एकदम मस्त ते झाडाचंच फक्त सेट करायचं आहे. मला खूप दिवस झाले मी झाडांसाठी स्पेशल टाईम नाही दिला, पण आज सुट्टी आहे गौरवला, त्याला म्हटलं मला काही नवीन प्लांट्स आणायचे. आता जसं की तुम्हाला माहिती आहे पावसाळ्याची सुरुवात होणार आणि आता पावसाळा सुरुवात होणार म्हणजे मला झाडांमध्ये सगळ्यात जास्त प्रेम आहे, तर झाडं कुंड्या वगैरे अपडेट करायच्या थोड्या. तर आजचा ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि थोडा एन्जॉयबल होणार आहे. दुकानात जाणार, थोडं शॉपिंग वगैरे करणार. सो let's see. आता तोपर्यंत चहा घेतो आम्ही. तुम्ही
आणि मागचे जर ब्लॉग तुम्ही बघितले नसाल तर तुम्ही नक्की बघा. Third person on the way आहे.
सो काहीच महिने बाकी अजून, तर लवकरच एक नवीन पर्सन येईन, ते पण चालू राहीन की की काका. तर चला आता चहा पितो मी.
आम्ही फर्स्ट ट्रॅव्हल इंटरनॅशनल करणार तिन्ही लोक, म्हणून आम्ही पासपोर्ट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्हाला मी मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं, म्हणून मागच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला मी पासपोर्ट बनवले आम्ही. आता ते कुठं जायचं आहे तुम्हाला मी सांगतो नंतर थोड्या वेळात.
आम्ही फर्स्ट ट्रॅव्हल इंटरनॅशनल करायला पाहिजे. आणि गाईज मला मोबाईल, गाईज मी यातले प्लांट बदलवले आणि हे बघा असे छान याला रूट्स छोटे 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 एकदम क्युटी क्युटीशे आलेले आहे.
अरे नवीन कामं सापडले.
आणि आता बघा कसं मस्त ग्रो करणार पावसाळ्यामध्ये छान.
अबे लवकर पण फुटले ना,
मी बदलवले त्यातलं त्यातलं त्यामध्ये टाकले. आणि हे आता हे जाडवाले फक्त काळ्याच टाकल्या मी त्या त्याच्या कट करून पूर्ण मनी, हां पूर्ण मनी प्लांटच्या काळ्या कट करून टाकल्या.
त्याला पण फुटते.
आणि हे बघा किती क्यूट क्यूट आलेले आहे सगळे, मस्त ग्रो करणार.
हो हो हो.
आणि माझं पूर्ण किचन मी प्रॉपर क्लीन केलेलं आहे एकदा. आता मला परत परत <laughs> असतो दगड हॉकिन्सचा एवढा भारी कुकर आहे की मला धुवायला पण त्रास होतो, पण आता काय आहे ना की कुकर एक वन टाईम होतो म्हणून घेतला.
हाच तो दगड आम्ही घेतला होता, हाच तो 3-4 किलोचा दगड घेतला होता आम्ही.
आणि हे बघा अशी रॅक, यातले जे बॉक्स आहे जे असे दिसत आहे तुम्हाला, हे मेशोवरनं मी घेतलेलं आहे. लिंक हवी असेल तर मी नक्की शेअर करेल, तर याची लिंक नाही शेअर करणार आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
असं छान मी आता थोडंसं सिम्पल ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. सध्या तरी आमचं गरिबाचं घर आहे तर असंच राहणार. तुम्हाला फर्निचर कधी दिसणार नाही, कधीच दिसणार नाही इथे <laughs> कारण आम्ही बनवणार नाही इथे फर्निचर. माझे डबे आता मी छान धुवू धाव करून असे व्यवस्थित सेट केलेले आहे, वॉलपेपर खाली टाकून, आणि काही पसारा होता तो असा इकडे ठेवला. सो चहा बनवून रेडी आहे. आणि इकडे गौरवला म्हटलं काहीतरी आण, मला भूक लागली सकाळी सकाळी, एवढी भूक लागते की खूप जास्त. आणि खाली सोसायटीमध्ये मला ज्या आवडीच्या ब्रेडा त्या मिळत नाही, तर ठीक आहे बिस्किटसे काम चला लेंगे. लाईट तर दिवस रात्र लाईट पाहिजे आम्हाला. आणि प्रॉपर झाडू पोचा सगळे ऑलमोस्ट कामच झालेले आहे. मी खाली बसत नाही. आम्हाला दोघांना न्यूज बघायला खूप जास्त आवडते. आम्ही जास्त काही बघत नाही टीव्हीमध्ये. आमच्या एवढा मोठा TV आहे, आम्ही कधी मूवी नाही बघत, आधी बघायचो पण आता न्यूजच बघतो आम्ही. सो let's see न्यूजमध्ये काय सुरू आहे ते बघू आपण. सध्या तरी आमच्याकडे डिश विश कनेक्शन काहीच नाही आहे, डिश करो विश करो नाही आहे, सगळं यूट्यूबवर चालतं आमचं. आणि चांगलं आहे, पैसे सेव्ह करा. गाईज थोडा वेळ आधी मजा अंगात आली होती, आमचा लाड लाड बेकार झाला होता, मला गौरवने पाडलं.
हे बाय ऍपल छिलून खातो आम्ही. आता तुम्ही म्हणाल का
आता भूक लागली, सकाळी सकाळी भूक लागली. ॲपल छिलाचं काम गौरवकडे. हे जे
अंडे छिलणं, ऍपल छिलणं माझ्याकडे असते.
अबे साले.
8-8 9-9 तास ऑफिस करून आणि ब्लॉग एडिट करणं म्हणजे लय कसरत आहे.
बेकार कंडिशन आहे. आणि खरं सांगतो ना, आज आभाळ एवढं मस्त मोसम आहे ना, बाहेर मस्त लॉंग ड्राईव्हवर जायची इच्छा, पण मी ड्रायव्हर जाऊ शकत नाही सध्या तरी. आम्ही आज मस्तपैकी नर्सरीमध्ये जाणार.
सांग का तुला लॉंग ड्राईव्ह?
आजचा दिवस फुल्ली नर्सरीमध्ये घालवणार, मस्त प्लांट्स वगैरे बघणार नवीन नवीन आणि बँकेचे कामं करायची आहे.
हा, बँकेत जायचे, पैसे काढायचे.
पण मला आज नर्सरीमध्ये जायचं कारण मोसम एवढा छान झाला आहे ना की मोसम बघूनच मला झाडं घ्यायची इच्छा होऊन राहिलेली आहे. आणि झाडामध्ये तर आपला प्राण आहे, <laughs> तर छान झाडं वगैरे लावावं मस्त असं. हे बघ वर काहीतरी करत आहे ते, ते वर काहीतरी करत आहेत.
आता प्राण झाडात नाही राहणार,
असंही आहे का? म्हणजे की एंटिना हलवलं, पहिल्याच्या जमान्यात जसं एंटिना हलवावं लागत होतं.
आता प्राण झाडाच आहे, नंतर प्राण झाडात नाही राहणार.
तर हो, नंतर वेळ नाही मिळणार, पण मी वेळ काढणार काही आपल्या चॅनलसाठी. सो आंघोळ वगैरे व्हायची आहे, अवतार जरा खरकटला आहे. आज पोहे बनवायचा बेत ठरला आहे नाश्त्यामध्ये मस्त गरम गरम. तर मी बनवते पोहे, गौरव इकडे ॲपल कट करतोय, मस्त ॲपल खाऊन घेतो गाईज आणि मग बोलतो. आणि तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्लीज. आणि सोबत सोबत प्रेग्नन्सीचे जेवढे ब्लॉग आले ते बघा गाईज, बघितले नसेल तर खरंच खूप भारी ब्लॉग बनलेला आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे असं की त्या ब्लॉग ते सगळे जे प्रेग्नन्सीचे ब्लॉग आहे त्या व्ह्यूज खूप भरपूर येत आहे आणि खूप छान सपोर्ट प्रेम बघायला मिळत आहे तुमच्या सगळ्यांचं. तर असंच प्रेम कायम सोबत असू द्या. आणि लवकरच तुम्हाला बेबी शॉवरचा ब्लॉगसुद्धा बघायला मिळेल, कारण आता 6 मंथ खतम होतो आहे आणि 7 मंथ स्टार्ट होणार आहे. तर आम्ही सगळ्यांनी विचार केला की पावसाळ्याच्या आधी, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे शेतकरी लोक आहे, आपण महाराष्ट्रात राहतो, तर शेतकरी लोकांसाठी पावसाळा हा किती इम्पॉर्टंट असतो हे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. त्यांचं बिलकुल प्रिपेअर असतात ते की आता आपल्याला पेरणी डोबणी करण्याची तयारी करायची आहे. सो त्यांच्या घाईनेच आम्ही थोडं डिसाईड केलं, कारण गावाकडे तुम्हाला माहिती आहे जसं की माझ्या माहेरी सगळं शेती विती आहे, तर ऑब्विस आहे कोणाला एवढा म्हणजे पावसाळ्याच्या कामाच्या ह्याच्यामध्ये धांदलीमध्ये वेळ पण नाही मिळणार आणि पाण्यामध्ये फालतू मग ते प्रोग्राम ठीक नाही होणार, पाऊस वगैरे राहणार. सो गावाकडे करायचा आहे प्रोग्राम आणि मला गावाकडे कुठलेही प्रोग्राम करायला खूप छान आवडतं. तसं तर आम्ही विचार केला होता कुठल्या हॉलमध्ये वगैरे करायचा का पावसाळ्यामुळे, पण ॲक्च्युली कसं आहे ना, गावाकडे ना ज्या लेडीज येऊ शकतात त्या हॉलमध्ये नाही येणार. सो म्हणून सिटीकडे जाऊन हॉलमध्ये करा तर त्याला काही इंटरेस्ट नाही आणि मजा नाही येत खूप.
गावात.
असं आजकाल शहरातले बी प्रोग्राम म्हणजे असे हसण्यासारखे एन्जॉयबल नाही वाटत, जेवढं म्हणजे एक मजा मस्ती ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला गावाकडे खूप एन्जॉय करायला मिळतात.
हम्म हम्म.
One eternity later.
मी इकडे वेट करते तर गौरवच्या येण्याचा खालून, कारण तो कवर घेऊन येईल आणि मी मग तो आला की आम्ही जाऊ बाहेर. ऑलमोस्ट रेडी झाली आहे मी, पण आता तुम्ही म्हणाल सेमच सेम कुर्ती एकच एक व्लॉगमध्ये, म्हणजे सगळ्या व्लॉगमध्ये सेमच सेम कुर्ती दिसते. तर रिझन असं आहे की मला कपडे होत नाही आहे.
खरं खरं रिझन सांगते. आणि मलाच तर बोर होतो एकच एक कपडे घालून व्लॉगमध्ये, पण काय करणार, डेली व्लॉग असल्यावर तर ऑप्शन नाही. आणि मी अशी चुटी का घातली, कारण माझे केस पूर्ण गुंततात स्कार्फमुळे वगैरे. <sighs> मला आता एवढा दम येतो ना की मी व्लॉग शूट करते तर मला दम येतो. गौरव येतपर्यंत आता वेट करते मी. आणि खरंच सांगते, मला एकही कपडे होत नाही आहे आता. मला इतका कंटाळा यायला लागला आहे, शॉपिंग करायचा कंटाळा यायला लागला आहे. कितीतरी शॉपिंग करणार, सगळं बघावं लागतं. आणि आता ऑलमोस्ट मेडिकलचा खर्च वगैरे खूप जास्त आहे, मेडिसिन, डॉक्टरचं, ट्रीटमेंटचा वगैरे. म्हणून मग एवढं काय आता मी शॉपिंग वगैरे केली नाही सध्याच तरी, पण लवकरच करणार मी. तर शॉपिंग ब्लॉगसुद्धा अपलोड करेन मी.
1 hour later.
तर काहीच आता थोडा वेळ झाला मी आलो. हे बघा कुंड्या वगैरे आणल्या आणि सोबत सोबत आज भाजीचं वगैरे आणायचंच आहे, पण पिशवी नव्हती मोठी भाजीचं आणायला.
थोडा वेळ नाही झाला, आत्ता सांगितलं.
आज सोमवार बाजार आहे तर, पण मी मडकं आणलं आहे फायनली. आणि कुंड्या, अळणी आता पावसाळा लागेल म्हटलं. आणि परत डिलिव्हरी टाईममध्ये आणखी मटक्याची गरज पडेल म्हटलं तर तिथे फिल्टरच्या खाली साईज बघून आणलेली आहे बरोबर एक्झॅक्ट.
गाईज हे बघा, यावेळेस नवीन मडका आणलाय आम्ही, सील पॅक आहे एकदम. आणि हे कुंड्या आणल्या होत्या, तर कुंड्या आपल्या बाल्कनीत लावायचं होतं. यावेळेस मडका म्हणे मॅडम नवीन पाहिजे म्हणे, नवीन पद्धतीचं काहीतरी
कलरफुल मटका आणला.
कलरफुल छान वाटते. आणि हे कुंडी आपल्या तिकडे लावायचे आहे. आणि ही कुंडी जी आहे हे पण चेंज होऊन जाईल, त्यासाठी कुंडी आणली आहे छोटीवाली.
झाडा
लावलेला आम्ही मडका, छान दिसत आहे अडणीसहित.
आतापर्यंत स्टीलच्या डब्यावर होता मडका,
आता पण तर आम्ही स्टीलच्या डब्यात ठेवून दिला होता मडका, तो डब्बा फेकला का?
फेकला तो. तर तीन कुंड्या आणलेल्या आहे.
नंतर मस्त आता धुवून धान करून भरून ठेवायचं मस्त. टिचूक टिचूक. आणि या कुंड्या आपल्या तिकडे जाईन. बेटा बरोबर आहे.
इथली कुंडी काढायची आहे,
हे कुंडी पण चेंज होऊन जाईल.
छोटी कुंडी त्याचसाठी आणली.
चलो आता चहा पितो. वाजल्या 5, 6 वाजता एकदा त्या राशनच्या दुकानात चाललो जाऊ तिकडल्या तिकडून. मॅडमची खूप शिकलेली आहे मस्त, आज दिवसभर फुल. काऊन मा थकली का? मस्त थकली तू. लावल्या सगळ्या भाजीपाला कर लावलाय, पाणी भरून ठेवलं आहे माठामध्ये, कारण की पाणी ते नवीन माठ असल्यावर पाणी झिरपते. तर ज्यांना ज्यांना माहिती आहे ते सांगू शकतात. आणि मी टी शर्ट घातली आहे, उलटी तर काही फरक नाही पडत, उलटी सरळ, हो उलटी सरळ काही फरक नाही पडत. मी येतो गाडीवर कवर टाकून आणि कवर मगाशी काढलं होतं आणि आता तर जायचं नाही आहे बाहेर, कारण की एक हप्ता तर सुट्टी आहे नाही, तर गाडी राहते आपली जाग्यावरच. सो चला आता गाडीवर पेट्रोल टाकून येतो, कवर टाकून येतो, सॉरी पेट्रोल टाका. आज आता डोक्यात क्लिक झालं लवकर पेट्रोल टाकायचं आहे म्हणून पेट्रोल आलं तोंडात. चला गाईज, तर मी टाकून येतो पटकन. गाडीवर कवर टाकलेलं आहे मी आणि फुल पैकी पॅक झाली आहे. आणि चला आम्ही एक काम केलं आहे, आमच्या इथं स्टिकर लावून दिला आहे मस्तपैकी, नवीन नवीन सबस्क्रायबर भेटेल. गाईज आता आलो आहे मी कवर टाकून, तुम्हाला पाहिलंच. आणि एक काम आज आम्ही केलं ते की स्टिकर लावलो आम्ही <laughs> लिफ्टच्या जवळ, दाखवलाच मी.
हो, आणि मेन म्हणजे ना, आम्ही लास्ट टाइम जे आम्ही फ्लॅटच्या बाहेर एक स्टिकर लावलं होतं स्कॅन कोड यूट्यूब चॅनलचं, तर त्यावरून आम्हाला <laughs> भरपूर सबस्क्रायबर मिळाले.
हां ते सांगायचं
म्हणजे जे कुरिअरवाले वगैरे येतात त्यांनी बऱ्याच जणांनी म्हटलं पण की तुमचं चॅनल आहे का, तर मी म्हटलं हो.
ते,
तर त्यांनी एकदम ओपन केलेलंच होतं मोबाईलमध्ये आणि दाखवलं की हे आहे का, तर हो म्हटलं, सबस्क्राईब केलं. म्हणजे म्हटलं बापरे.
ते हां ते एक हे झालं आहे की आम्ही जेव्हा आमच्या फ्लॅटच्या बाहेर स्कॅन कोड लावलेला आहे, तो दाखवतो तुम्हाला मी. हां तर हा जेव्हा लावला होता ना, जेव्हा ते पार्सल म्हणजे काय कुरिअरवाले येतात, ते म्हणतात स्कॅन करतात, ते स्वतःहून स्कॅन करतात <laughs> आणि म्हणतात हे तुमचं चॅनल अकाउंट. आणि असे पुष्कळ सबस्क्रायबर भेटले. आता let see पाहू त्याच्यावर भेटते की नाही, तर कोणाच्या मनात चूल राहते.
नक्कीच कमेंट करा.